नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर घेऊन आलो आहोत, जी विशेषतः पेन्शनधारकांसाठी आहे. दोन मोठे गिफ्ट घेऊन सरकार तुमच्यासाठी सज्ज आहे, जे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. तर काय आहेत ते बदल आणि त्याचा तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, अजूनही तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवरही दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वाची माहिती वेळेवर मिळत राहील. पेन्शनधारकांसाठी पहिला मोठा गिफ्ट. सरकारने पेन्शनधारकांसाठी पेन्शन रकमेत वाढ जाहीर केलेली आहे. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी आठ टक्के वाढ, राज्य शासनाच्या केन्स पेन्शनधारकांसाठी सात टक्के वाढ, सार्वत्रिक क्षेत्रातील पेन्शनधारकांसाठी सहा टक्के वाढ. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होईल, म्हणजेच पुढील महिन्यापासून तुमच्या पेन्शनमध्ये ही वाढ होणार आहे. दुसरं मोठं गिफ्ट म्हणजे टॅक्स सवलतीमध्ये वाढ. सरकारने पेन्शनधारकांसाठी टॅक्स मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. साठ ते ऐंशी वर्ष वयाच्या पेन्शनधारकांसाठी टॅक्स मर्यादा तीन पॉईंट पाच लाखांवरून चार लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. तर ऐंशी वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वयाच्या पेन्शनधारकांसाठी टॅक्स मर्यादा ही पाच लाखावरून पाच साडेपाच लाख रुपये म्हणजे पाच पॉईंट पाच लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे. ही आहे पेन्शनधारकांसाठी एक ऐतिहासिक बातमी. मित्रांनो, हे बदल तुमचे आर्थिक जीवन अधिक चांगलं बनवण्यासाठी करण्यात आलेले आहेत. अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आणि तुमचं समर्थन मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.